पापनास तरुण मंडळ पापनास पापनास तरुण मंडळ हा पूर्वीपेक्षा यावर्षी मागच्या वर्षी मागच्या वर्षीपेक्षा याही वर्षी जरा उत्साहाने काम करतोय. सर्व कार्यकर्ते वगैरे हे जे आहेत, हे सग म्हणजे प्रतिवर्षानुसार जे करतात ह्याच्यापेक्षा उत्साहाने काम चालू आहे आणि असंच वर्षानुवर्ष चालत राहावं, प्रगती करावी हीच इच्छा आहे.
तुळजापूर येथील पापनास तीर्थ येथील पापनास तरुण मंडळाच्या वतीने माननीय धाराशिव जिल्ह्याचे खासदार माननीय ओमप्रकाशजी निंबाळकर यांच्या हस्ते व पत्रक पत्रकार बंधूंच्या हस्ते आरती संपन्न करण्यात आली. आणि ही प्रथा प पूर्वीपासून आहे, परंतु यावर्षी खासदार वगैरे येऊन आरती करून गेले आणि आमचा अभिमान आहे, आम्हाला तो स्वाभिमान आहे की खासदार साहेब येऊन गेले आमच्यासारख्या अशा गोरगरिबांच्या इथे. आणि ह्या उत्साहाने कार्यक्रम केला, सर्वांचा उत्साह होता, महिलांचाही चांगला प्रतिसाद होता, महिलाही भरपूर आले होते आणि शेकडोच्या महिलांच्या साक्षीने त्यांच्याही हस्ते श्रींची आरती करण्यात.
तुळजापूर तीर्थक्षेत्र येथे पापनास तीर्थ विभागातील गणेश तरुण मंडळ हा बऱ्याच प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अगदी चांगल्या उत्सवाप्रमाणे साजरा केला आहे. पण इथून पुढच्या वर्षापासून एक आदर्शयुक्त कार्यक्रम घेण्याचे आम्ही ठरवतो आहे, जे समाज उपयोगी असेल, त्याप्रमाणे इथल्या तरुणांना उपयोगी पडेल अशा प्रकारचा आम्ही इथून पुढे कार्यक्रम घेण्याचा संकल्प सोडत आहोत. एवढं बोलून मी माझे चार शब्द संपवतो.
दर्शन मात्रे मन सरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्न खचित खारा तुझ कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशर मोती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन सरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर सर्व वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वक्ता हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन.